मावशी नमस्कार.
हा, नमस्कार.
काय नाव?
लीलाबाई पोपट मोरे. मा घरी आम्ही दोघच असतो.
काय घरी कोण कोण असतं?
आता मुलींची लग्न झाली आहेत.
शेती किती?
शेती बीती काहीच नाही आम्हाला, आम्ही भूमिनाचे.
जमीनच नाही. कुठलं गाव?
नारोडी. चाल.
मग कुटुंब कसं चालवता?
कुटुंब मजुरी करतो.
दररोज कामाला?
दर दिवस कामाला.
अरे बाप. तुमच्या तालुक्याचे आमदार कोण आहेत?
दिलीपराव वळसे साहेब.
कसं आहे त्यांचं काम?
त्यांचं काम खूप चांगलं आहे. त्यांनी आम गावासाठी तालुक्यासाठी खूप सगळ्यांना सहकार्य केलेले आहे. म्हणजे त्यांची कामं खूप आहेत. वीज पुरवठा, पाणी पुरवठा, अशी म्हणजे सगळी कामं पुलांची, रस्त्यांची. आमची माझं एकटंच घर आहे, एकट्या घरापर्यंत त्यांनी <clears throat> डांबरीकरण रस्ता के- करून दिलेला आहे. म्हणजे म्हणजे हा, निवडून येते.
परत वळसे पाटील निवडून येतील?
आम्ही त्यांच्याच पाठीशी राहू आणि आहेच, म्हणजे पहिल्यापासूनच आहे.
तुम्हाला खात्री?
खात्री, तेच निवडून येतील आता पण.
म्हणजे वळसे पाटलांचे तुम्ही एवढे चाहते कशामुळे?
त्यांची कामच तशी आहे ना, त्यांचं सगळ्यांवर प्रेम आहे, ते सगळ्यांसाठी करतात म्हणून त्यांच्यावर प्रेम आहे.
लोक म्हणतात बदल करायचा, वळसे पाटलांना आता घरी बसवायचं.
नाही बद नाही नाही गरीब असणारच नाही, ते निवडूनच येतील आणि ते मग मंत्रीच होते.
मंत्री होतील, निवडून पण येतील.
हा, निवडून पण येतील.
आता वळसे पाटलांनी जर तुमचा व्हिडिओ ऐकला तर वळसे पाटलांकडे तुमची काय मागणी?
हा, आता एवढं दिले मग आम्ही आणि किती मागणी करतो, तरी पण जे मागायचे ते आम्ही आम्हाला परत करू आम्ही त्यांना.
तुम्हाला खात्री आहे की वळसे पाटील तुम्हाला देत राहणार, विकास होणार?
खात्री येते देत हा, होणार.